बैलाची शिंग कशी असतात? अशा दोन वाती हे घ्या, सात कलरचे.
सात कलरचे नाही रे नितेश, सात प्रकारचे असं बोलतात.
मा हा. आणि अरे बापले श्रियान बाबू, झाली नाही अजून पूजा आपली. दादा तुझे नाव काय?
मैत्रेय विवेक जाधव. माझ्या शाळेचं नाव आहे इंदुबाई बाजेकर.
का?
मोरया, मोरया.
कारण ताप आलाय. आले
अरे वा, अरे दादा हुशार आहे, दादा हुशार आहे.
अरे अरे. आणि Hello everyone, welcome to new vlog. तर आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मस्त सकाळीच ब्लॉगला आज मी स्टार्ट केलेली आहे, कारण मला टाईम मिळालेला आहे. मस्त देवपूजा पण झालेली आहे माझी आणि जेवणाला पण मी लागलेली आहे. माझं अर्ध जेवण पण बनवून झालेलं आहे, कारण की सगळी कामं पटापट आटपली की मग नंतर नागपंचमीची पूजा मांडायची आहे. तर श्रियान पण झोपलेला आहे आणि आज काल श्रावणातला पहिला सोमवार होता आणि आम्हा दोघांना म्हणजे दोघं पण आम्ही खूप आजारी होतो, श्रियान पण आणि मी पण. आज मी थोडी बरी आहे, श्रियानला अजून ताप गेलेला नाही आहे, तो झोपलेला आहे. त्याला औषध पुन्हा देऊन सकाळी मी आता पुन्हा झोपवलं आहे. तर तोपर्यंत माझी पटापट पटापट कामं आटपून घेते. आणि आज बनवायचे आहेत मला मोदक. तर मस्त मोदकांचं पीठ मळलेलं आहे, चव पण रेडी आहे आणि जेवण माझं अर्ध झालेलं आहे, अर्ध बनवायचं आहे. सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि नागपंचमीची पूजा पण मांडायची आहे, सो बघत राहा. तर इथे चालू आहे माझ्या जेवणाची तयारी. तयारी म्हणजे ऑलमोस्ट जेवण माझं झालेलंच आहे. इथे डाळ होते आणि इथे मोदकांची तयारी, मस्त पीठ मळून घेतलेलं आहे. इथे चव आणि बिरडं साफ करून बिरड्याची भाजी बनवायची आहे. भात झालेला आहे आणि इथे भेंडीची भाजी पण झालेली आहे. श्रियान झोपलाय, तो पटापट पटापट कामं आटपून घेते, मग बाकीची तयारी.
काय श्रियान? Good morning Shriyan. आमचा श्रियान रात्री बेडवर पडला, म्हणजे बेड लागला त्याला. झोपेत कसा उठला हा बघा, त्याने कपाळावर कसा केला श्रीनिवासा गोविंदा. आणि मस्त टेंबरूक आलाय. का रात्री हळद फटकी लावली पण गेला ना अजून. आणि
शंकराचा तिसरा डोळा. आणि मी ब्लॉगमध्ये मग अशी बोलली, सोमवार आमचा होता कालचा, काय आम्हाला करायला नाही मिळालं. म्हणजे सोमवारी आम्हाला कालचा श्रावणी सोमवार होता, त्याच्यामुळे आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये वगैरे. तर माझी तब्येत डाऊन, श्रियांची तब्येत पण डाऊन होती, म्हणजे त्याला तर तापच आलेला, मला ताप नव्हता आला, माझं डोकं दुखायला लागलं की मला म्हणजे वेड्यासारखंच वाटतं. तर तो बिचारा झोपला आणि त्यांनी मस्त असा तिसरा डोळा काढलेला आहे आणि इतका रडला इतका रडला, बापरे. आम्ही दोघं इथे हॉलमध्ये काहीतरी काम करत होतो आणि तो झोपलेला रात्री, आणि तो झोपेत उठला आणि त्या बेडवर असं झाला.
रात्री भाज्या कापायला बसलेलो आम्ही, कारण आज कापायला नको नागपंचमी.
भाज्या कापायला नाही बसलो आपण, तू साहिल सोबत फोनवर बोलत बसलेलास, काय पण लगेच ना.
मा हा ठीक आहे.
आणि आज माझी कामं तर आटप
आणि काय नाही, मी लेट उठलो आणि आज ही लवकर उठली बऱ्याच दिवसांनी.
लवकर, म्हणजे आज नागपंचमी
आणि मी मी उठलेला हिला चांगला नाही दिसला, त्याच्यामुळे उठ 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 मला जबरदस्ती उठवला. उठलो आणि जेवण रेडी. हा बघा इकडे सगळ्यात हंडीवर हंडी, हंडीवर हंडी, सगळा जेवण रेडी झालं.
मी बोलली दाखवायला लागलं त्याला, तेव्हा बिरड्याची भाजी फक्त व्हायची होती,
आणि आमचे मोदक पण रेडी झाले.
फक्त मोदक वाफवायचे आहेत.
मोदक बघा. ए माशी उठ, चल मोदक बघा.
हा तो आवाज इथे मोदक आणि हे कोण पूजा करायला.
आहेत ना शेफ मध्ये आहे एकदम, शेफ मध्ये नवीन माणूस आहे पण शेफ मध्ये एकदम.
ए नवीन कसली रे, झाली जुनी, एका पोराची आई झाले.
हा पण कधीतरी वर्षातून एकदा ना असं सांग.
बोलशील बोलशील संकष्टीला मागच्या वेळेस खाल्ले ना.
आणि इकडे श्रेयांचा खाऊ चालू आहे, आमचा चहा कोरिटी आणि इथं पाणी गरम असं म्हटलं पियाला काय.
आणि इथे आणि इथे वाफवायला गरम पाणी. नाही चला आता पटापट तुम्ही दोघं आवरा, तोपर्यंत पूजेची मी तयारी करते. मी साडी घालते.
ह्या घे तुझ्या बाती दोन केल्यात. बैलाची शिंग कशी असतात अशा दोन वाती हे घ्या.
हम्म
अरे मोदक झाले, उकडून झाले. आणि आता
पूजा करते.
तेल जास्त नको टाकू, तेल कमी आहे.
वा वा, मी नाही का बोलत तर पूजा करते. बाबू दे मला बाप्पा करायला पटकन, चल दिला बाप्पा.
बाप्पा वाह,
जय हनुमान.
जय हनुमान. मोरया कर बाप्पाला, मोरया कर बाप्पाला, बाप्पाला मोरया कर, चल पटकन आहे मोरया कर.
श्रीयू आपला बाप्पा कुठे आहे? नागोबा बाप्पा कुठे आहे? ए बिना आंघोळीचा एकतरी चल.
मोरया मोरया
आज पहिल्यांदा असं झालंय की श्रियान बिना आंघोळीचा आहे आमचा, कारण ताप आलाय म्हणून, नाही तर आमची पहिली आंघोळ असते का असेल तर.
मोरया, जा जा ये ये दीदी बाप्पा ते बघ दीदीने पण बाप्पा केला.
ए दीदीच्या पण ते बघ, दीदी पण बाप्पा करते, ती बघ, ते बघ दीदीने बाप्पा केला, ते बघ शाच्या मांडी बसली दीदी.
दीदी बाप्पा का बाप्पा मोरया
आले
मोरया. अरे वा, तू पण जा, तू पण जा, चल पटकन पटकन.
अजून एक बाकी आहे. हा बघ दादानी बघ कसं बाप्पा केला.
बाप्पा मोरया मोरया मोरया.
श्रियान का इथं खेळण्यात बिझी आहे. अरे अरे आणि अशी छान अशी मस्त पूजा झालेली आहे.
अरे दादा हुशार आहे, दादा हुशार आहे आमचा.
काहीतरी मला आज वेगळं वाटते पूजेमध्ये असं ना, अं, काहीतरी कमी वाटते मला, मलाच काय माहिती नाही.
काय ना ओके.
असं झाली आमची पूजा. आणि माझ्याकडून समयच राहत नव्हती, वारा सुटलेला भरपूर, निकेशने पेटावी तशी राहिली.
अरे आपले आपले हा जगन्नाथ है ना दीदी.
हम्म हा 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 हा
पूजा झाली आणि आता आमचा लंच टाइम चालू आहे. हा बघा सगळे लंचला बसलेत. हा
लंचला काय खाऊ
नाही लंच टाइम आहे हा.
कुठे
आज जेवायला मेनू बघा आमचे काय केलंय.
तरी कमीच आहे.
बिरडा, मला शेतातला बिरडा आवडतो.
शेतातला म्हणजे कुठला महाग आहे.
शेतातला म्हणजे सांगतो पहिले पहिले आमचं हे पापड केले, मोदक बघितले, भेंडीची भाजी माय फेवरेट, डाळ फेवरेट आणि नैवेद्य हा पण फेवरेट.
यातलं काय फेवरेट? नैवेद्य काढ.
शेतातला बिरडा म्हणजे कसा पहिला पाऊस पडतो आणि तो उगवतो, एक नंबर भाकरीवर खायला लागतो.
माहिती आहे, उगवलेले. तर नैवेद्य दाखवते. तरी मेनू कमी आहेत कारण की तब्येत नाही बरी म्हणून कोशिंबीर नाही आहे अजून.
दिसतेस तर ठणठणीत आता.
भजी पण आता तर ठणठणीत दिसते. आणि काय भज आणि भजी पण नाहीये.
हा, रात्री डोलो गो डोलो गोल घेतलीस ना?
तर नैवेद्य दाखवते.
संध्याकाळ झाली, दिवाबत्ती केली आणि हे बघा आजारी आहे तर एकदम मस्त अद्रक टाकून मस्त तिखट तिखट चहा दिला, घसा एकदम बसलेला आहे. मला बोलते की गार्लिक सूप घेऊन ये. बोली येतो, श्रावण महिना आहे, गार्लिकच घेऊन येणार, चिकन सूप नाही आणणार आहे.
माझं कसं असतं माहितीये,
आणि चहा पिऊन थोडंसं घशाला बरं वाटतंय. आणि दादा बघा आमचा असा उड्या मारतोय, मग श्रियान पण त्याच्या मागे उड्या मारतोय, एवढा आजारी आहे तरी.
श्रियांची गाडी थोडी नरम आहे.
आणि थोडा कवर होत चाललेला आहे. गोविंदा कसा वाटतोय बघा, अजून कपाळ बघा कसा भरलेला आहे. आणि नवीन अभ्यास दिसला, अभ्यास मागितला त्याने. आणि दादा कराटे चॅम्पियन आहे आमचा. हा दादा, कोणता कोणता तुझा बेल्ट आहे?
आणि आपलं श्रियांचं आणि
बेल्ट कोणता? White, yellow, green,
black.
Black आहे. बापरे, माझ्याजवळ येऊ नको. हा हा बॅक स्टँड कोणता आहे?
ब्लॅक म्हणजे
बॅक आहे, बॅक.
आमच्या दोघांचं काय माहितीये, मला ताप आला की त्याला येतं, त्याला आला की मला येतं. त्याचं कवर होत चाललंय आणि माझ्याकडे येत चाललंय. पण ठीक आहे, मला येऊ दे, त्याचं लगेच जाऊ दे.
बायकोसाठी काय पण, एवढी आजारी आहे पण तिने माझ्यासाठी आज सगळं जेवण बिवण बनवला.
भांडी तर मी
आणि मग मी तिच्यासाठी गेलो व्हेज गार्लिक सूप आणायला, प्युअर व्हेज मधून आणला.
बायकोसाठी काय पण, भांडी तर मीच घासते.
हा ती घास होता व्हेज सूप तर आणायला मी गेलेलो.
दिसते तर छान सूप पहिलं पिते. यावेळेस जर नाही घासला, नेहमी माझा घसा थांबतो.
नाही नाही, हा बघा दिसतो मस्त एकदम जाड आहे एकदम, थोडीशी शेव.
छान लागते. हम्म पहिलं पिऊन घेते. माझे बबले मम्मा झोपू द्या मम्माला.
अरे बाप रे, मम्मा आणि शियान बाबू झोपला, झोपले दोघ जण.
हम्म बोल.
तब्येत का अजून ओके नाही ना, मग दोघे पण झोपले ना श्रियान?
नुसता मला त्रास देतो, नुसता मला त्रास देतो. कालची माझ्या सांगायला. ओ ओ
श्रियांची खून बघा कशी दिसते. अरे वा,
बापरे, ह्याच टायमाला ना काल बापरे इथे पडला आणि कसला किती रडला तो, भरपूर रडला.
हाच टाइम, हाच टाइम होता. हा मम्मा हे बघ.
मी झोपू. आणि श्रियांचा इतका जीव आहे ना माझ्यावर. काल ना माझं डोकं दुखत होता आणि मी रडत होती ना बापरे. आणि हा जवळ आला, मामा शाला सांगतोय, शा मामाला बेडवर घेऊन तर, म्हणजे असं तिकडे मी सोफ्यावर होती तर आहे ना,
<laughs> अरे
सगळं सगळं त्याला समजते आगाव पोडगी.
तर आजचा दिवस आमचा असा धावपळीत गेला.
धावपळीत ना आजार आजारात गेलाय कालपासून.
धावपळीत म्हणजे आजारात गेला, त्याच्यामुळे धावपळीत गेला जरासा.
चला आपण गाय करूया आता. तर सगळ्यांना बाय बाय कर, गुड नाईट.
बाय कर, बाय कर,
Bye.
Good night, good night.
bye कर, बाय कर, Bye बोल, गुड नाईट.
Babu.